नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रवाशांची बल्ले बल्ले. आता या नागरिकांना व महिलांना करता येणार 100% मोफत बस प्रवास. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, या वर्षीच्या अर्थसंकल्पात नागरिकांसाठी अनेक आवश्यक अशा तरतुदी करण्यात आल्यामध्ये ST महामंडळाच्या बसेसमधून महिलांना 50% सवलतीमध्ये राज्यात कुठेही प्रवास करता येईल याची घोषणा करण्यात आली. त्यामुळे राज्यातील महिला भलत्याच खुश झाल्या. STचे प्रवासी वाढले असून STला उलट फायदाच होत आहे. त्यामुळे राज्याची ग्रामीण वाहिनी असलेल्या ST महामंडळाची प्रवासी संख्या वाढत आहे. मित्रांनो, त्याच दरम्यान महामंडळाने STतून ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास घडविण्याचा निर्णय घेतला आहे. ST जरी प्रवाशांना सवलत देत असली तरी या सवलतीची प्रतिपूर्ती राज्य सरकार करीत असते. त्यामुळे ST महामंडळाचा फायदा होणार असल्याचे म्हटले जात आहे. Maharashtra राज्यात 65 वर्षाहून अधिक वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना सध्या प्रवास भाड्यात 50% तर शिवशाही बसमध्ये 45% सवलत दिली जाते. मात्र आता स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 75 वर्ष पूर्ण झालेल्या ज्येष्ठ नागरिकांना ST बसमधून मोफत प्रवास करता येणार आहे. त्या संदर्भातील महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. मित्रांनो, STमध्ये 65 ते 75 वर्ष वयोगटातील नागरिकांना उपक्रमाद्वारे चालवण्यात जाणाऱ्या सर्व प्रकारच्या बस सेवावर तिकीट भाड्यात 50% सवलत दिले जाते. त्याचप्रमाणे Aadhaar card, PAN card, driving licence, मतदान ओळखपत्र यासारखी ओळखपत्रे दाखवून STचा मोफत प्रवास सुविधेचा लाभ घेता येतो. त्याच दरम्यान ही योजना स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त बनवण्यात आली आहे. राज्यातील 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना STमधून मोफत प्रवास करण्याच्या योजनेचे उद्घाटन गेल्या वर्षी 25 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी केले होते. या योजनेचा लाभ सुमारे 15 लाख ज्येष्ठ नागरिकांना होत आहे. STच्या शिवनेरीसह सर्व सेवामध्ये ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास करायला मिळत आहे. तसेच या योजनेमुळे STने एरवी प्रवास न करणारे ज्येष्ठ नागरिकही प्रवास करू लागले आहेत. त्यामुळे STचे प्रवासी वाढले आहेत. मित्रांनो, स्मार्ट कार्ड बनवण्यात काही तांत्रिक अडचणी येत असल्याने हे काम तूर्तास बंद असल्याचे महामंडळाने सांगितले आहे. जोवर ही प्रणाली सुरू होत नाही तोपर्यंत ज्येष्ठ नागरिक त्यांचे ओळखपत्र अथवा आधार कार्ड दाखवून मोफत बस तिकीट सेवेचा लाभ घेऊ शकतात. त्याच दरम्यान कोरोनाच्या आधी 65 लाख ST प्रवासी होते. यावेळी दररोज ST प्रवाशांची संख्या 55 लाखावर पोहोचली आहे. परिणामी सर्व 29 विविध सामाजिक वर्गांना प्रवास सवलत देण्यासाठी राज्य सरकार महामंडळाला दरमहा 220 कोटी प्रदान केले जातात. याशिवाय सरकार कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी 100 कोटी रुपये देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.